डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या 125व्या जयंतीनिमित्त अमरावतीत आयोजित राष्ट्रीय कृषी प्रदर्शनाचा शनिवारी थाटात समारोप झाला. या कृषी प्रदर्शनात शेतकरी आणि अमरावतीकर नागरिकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली होती.
अमरावतीत आयोजित या कृषी प्रदर्शनाचा समारोप झाला आहे. या प्रदर्शनीला अमरावतीकर नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या प्रदर्शनीत शेकडो स्टॉल्स लावण्यात आले होते. विशेष म्हणजे महिला आणि वयस्कर लोकांसाठी इथं फिरण्यासाठी ई रिक्षाची सुद्धा सोय करण्यात आली होती. अमरावतीकर नागरिकच नव्हे तर अमरावती आणि इतर जिल्ह्यातील नागरिकांनी तसंच शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनीही इथं गर्दी केली होती. विविध झाडं, फुलं, शेतीपयोगी सामुग्री, कीटकनाशके यांचे इथे स्टॉल्स लावण्यात आले होते. सोबतच शेतकऱ्यांसाठी विविध कार्यशाळा देखील इथं घेण्यात आल्या.
आम्ही श्री शिवाजी ॲग्रिकल्चर कॉलेजचे विद्यार्थी पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या 125व्या जयंतीनिमित्त इथे राष्ट्रीय कृषी प्रदर्शनी आयोजित केलेली आहे आणि इथे आमचा स्टॉल होता. तर आवळ्याच्या वेगवेगळ्या प्रोडक्ट्सबद्दल आम्ही हा स्टॉल लावलेला होता. तर याच्यात आम्ही एक आवळ्याचा स्क्वॅश तयार केला होता आणि तो अगदी खूप टेस्टी बनवलेला होता. जसं की आवळा तुरट लागतो वगैरे, तर तसा तुरटपणा त्या ज्यूसमध्ये नव्हता. त्यानंतर आम्ही आज इथे आवळ्याचे बीट सुपारी बनवलेली आहे आणि याच्यातही अगदी आंबट किंवा तुरट अशी टेस्ट लागत नाही. ही फार टेस्टी आणि गोड आहे. नंतर याचे फायदे आहे, म्हणजे असं नाही की फक्त टेस्टच आहे. याच्यात आपण शुगर कंट्रोल होते, नंतर केसांसाठी, त्वचेसाठी चांगलं आहे, याच्याने नजर तेज होते, असे भरपूर सारे आरोग्यासाठी चांगल्या गोष्टी याच्यात आहेत. आणि या ठिकाणी या स्टॉलमध्ये आम्हाला इतका जास्त चांगला प्रतिसाद मिळाला जी की आम्हाला अपेक्षा नव्हती की आमच्या प्रोडक्टला इतकं चांगला म्हणजे रिस्पॉन्स मिळेल, पण खरंच अपेक्षेपेक्षा खूप जास्त चांगला रिस्पॉन्स मिळाला. तर यासाठी आम्ही थँकफुल आहोत आत्मा आणि श्री शिवाजी ॲग्रिकल्चर कॉलेज, ज्यांनी आम्हाला संधी दिली आमचं प्रोडक्ट आणि आमची कला इथे दाखवण्याची. So thank you very much.
Shri Shivaji शिक्षण संस्थेनं आगळीवेगळी राष्ट्रीय कृषी प्रदर्शनी आयोजित करून खऱ्या अर्थानं पंजाबरावांना आदरांजली अर्पण केली. आजच्या युगात प्रत्येकानं आपला परिवार वाटून घेतलाय. मी, माझी बायको, माझी मुलं यांच्या बाहेर पाहायला त्याला वेळ नाही. मात्र आयोजकांनी आपली कल्पकता वापरून कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं अमरावतीकरांना नव्हे तर अमरावती जिल्ह्यातील लोकांना एक भव्य दिव्य दालन उपलब्ध करून दिलं होतं.
डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ यांच्या वतीने 125व्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये खत असेल, बियाणं असेल, औषध असेल असे सर्व प्रकारचे स्टॉल आहेत. त्यातीलच एक स्टॉल हा इफको असून इफको संस्था 1967पासून शेतकऱ्यांसाठी काम करत आलेली आहे. याच्यामध्ये ते बियाणांचा पुरवठा असेल, औषधांचा असेल व रासायनिक खतांचा. त्याचबरोबर आता रासायनिक खतांचा पुरवठा करता करता इफको संस्थेची नवीन मालिका नॅनो टेक्नॉलॉजी ही शेतकरी बांधवांसाठी उपलब्ध झालेली आहे. नॅनो युरिया व नॅनो DAP शेतकरी बांधवांसाठी या ठिकाणी उपलब्ध आहे व त्याच्याविषयी माहिती शेतकरी बांधवांना यासाठी ठिकाणी सांगता येत आले. त्याचबरोबर इफको संस्थेचे सागरिका असेल, वॉटर सोल्युबल प्रोडक्ट असतील याचीही माहिती शेतकरी बांधवांना या ठिकाणी उपलब्ध आहे. मी सर्वांना विनंती करतो की इफकोच्या संस्थेच्या स्टॉलला व्हिजिट देऊन सर्व प्रोडक्टची माहिती शेतकरी बांधवांना घ्यावी ही नम्र विनंती.
याशिवाय इथं जागोजागी मदत केंद्र, माहिती केंद्र उभारून या कृषी प्रदर्शनीनं कृषी प्रदर्शनी पाहणं सोयीचं केलं होतं.
सोबतच भव्य सभागृहात सांस्कृतिक कार्यक्रमासोबतच कृषीविषयक माहिती देणारे उपक्रम आणि सुसंवाद आयोजित केले होते. एकंदरीत गेल्या 4 दिवसात या कृषी प्रदर्शनीला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला.
डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या 125 जयंतीनिमित्त इथं हा जो प्रदर्शन म्हणजे कृषी प्रदर्शन इथे आयोजित केलेले आहे, हे मला वाटतं vidharbhaतलं असं लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशनचं पहिलं प्रदर्शन आहे आणि या प्रदर्शनाला उत्कृष्ट प्रतिसाद आहे. यामध्ये सर्व प्रकार कृषी उत्पादने, आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्षामुळे जे काही तृणधान्याचा जो आंतरराष्ट्रीय तृणधान्य दिवस म्हणून इथं यावर्षी आपण साजरं करतो आहे, त्याचे तृणधान्याचे स्टॉल, त्याच्यानंतर फूड झोन, त्याच्यानंतर बचत गटाचे झोन, या सर्व प्रकारच्या इथं हे आहे. आणि सर्वात उत्कृष्ट म्हणजे लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन, जे कुठं म्हणजे इथं पहिलं फक्त बारामतीला घेण्यात येत होतं, त्या धर्तीवर इथे केलेलं आहे. यावर्षी खूप चांगला रिस्पॉन्स आहे, त्याच्यामुळं हेच असेच प्रदर्शन दरवर्षी इथे व्हावे अशी सर्व शेतकऱ्यांची इच्छा.
डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या 125व्या जयंतीनिमित्त आयोजित भव्य कृषी प्रदर्शनी, जी राष्ट्रीय स्तरावर असलेल्या सर्व गुण याच्यामध्ये असल्यामुळे ही एक प्रदर्शनी आहे ज्याला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे आम्ही याला अजून एक दिवस वाढवल्याचा निर्णय आमच्या प्रशासनाने घेतलेला आहे. या प्रदर्शनीच्या वैशिष्ट्यांच्या बाबतीत जर का बोलायचे झाल्यास याच्यामध्ये उभ्या पिकांचं प्रात्यक्षिक आहे, तसेच डोममार्फत विविध कंपन्यांची इथे मंदियाळी आहे, ज्यामुळे इथे येणाऱ्या शेतकऱ्यांना पिकांचं तर प्रात्यक्षिक बघताच येईल, पण ही पिकं का अशी इतकी सुंदर प्रकारे वाढली आहे या संदर्भात त्यांना लागणारी सर्व इनपुट्स म्हणजे त्यांना कृषीची सगळी औषधं, खतं, रसायनं, तसंच यामध्ये असलेला बचत गट आहे की ज्यामार्फत त्यांना रोजगाराच्या संधी कृषीमध्ये कशा उपलब्ध आहेत, त्याशिवाय ट्रॅक्टर म्हणजे अवजारं, आधुनिक अवजारांचं सुद्धा इथे प्रात्यक्षिक आहे, तसंच विक्री व संदर्भात माहिती आहे. तसंच पशुप्रदर्शनाच्या मार्फत आपल्या ज्या काही भारतीय जमातीमध्ये किंवा जातीचे सगळी जनावरं, दुभती जनावरं म्हणजे विविध प्रकारच्या पशूंचं सुद्धा इथे आपण पशूंचं इथं प्रदर्शन ठेवलं आहे, ज्यामार्फत शेतकऱ्यांना त्यांच्या पशुविषयी माहिती मिळेल.